नमस्कार माझ्या सर्व शेतकरी मित्रांना. तर आज बघणार आहे आपण आजचा मका बाजार भाव. तर चला टाइमपास न करता बघूया आजचा मका बाजार भाव काय आहे ते. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या येवला मार्केट भाव चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे अपडेट भेटत जातील. काय भाव गेली मका?
1901 रुपया.
1901 रुपया. कुठले तुम्ही?
सावखेडा.
सावखेडा. किती दिवस झाले ते मका काढून?
महिना झाला.
महिना. बियाणं कुठलं होतं दादा?
बियाणं ॲडव्हान्टा होतं.
ॲडव्हान्टा.
1852. एक दोन 1852 आहे.
काय भाव गेला दादा? 1852. कुठले तुम्ही? कोपरगाव. किती दिवस झाले मका काढून? 6 दिवस.
कंटिन्यू आम्ही आवलेल घेऊन येतो, भाव चांगला भेटेल.
येवल्याला भाव चांगला भेटतो, कोपरगावला नाही एवढा भाव. मग हां आता काय भाव गेली मका?
1651.
1651. कुठले तुम्ही?
राजापूर.
राजापूर. किती दिवस झाले मका काढून?
15 दिवस.
15 दिवस. बघू का काय भाव गेली मका?
1523.
1523. कुठले तुम्ही?
सावरगाव.
सावरगाव. किती दिवस झाले ते मका काढून?
4 दिवस.
4 दिवस. बघू भाऊ दे. बियाणं कुठलं आहे?
बियाणं काय म्हणून सांगते.
भाव गेले 1515.
15 15.
कुठले तुम्ही? सोयगाव. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून
6 दिवस झाले. येऊन दे. गेली मका?
1728.
1728. कुठले तुम्ही?
नगरसूल.
नगरसूल. किती दिवस झाले मका काढून?
8 दिवस.
8 दिवस. कुठलं बियाणं होतं? हे का आडवंटा. काय भाव गेला दादा मका?
1826.
1826. कुठले तुम्ही?
नगरसूल.
नगरसूल. किती दिवस झाले मका काढून?
8-15 दिवस झाले.
8-15 दिवस. बियाणं कुठलं होतं?
3 पीस बियाणं.
1500, 15 5, 15 20, 21, 15 22, 1 2 22, 15 22.
माती इज्जत न घालू.
मामा काढा 15 22.
इज्जत न घालू माकी फक्त पाव दिवस तू.
53, 14 55, 56, 14 56, 14 60.
पुढच्या कप्प्यात भिसे काही 61.
हा. हा?
61.
14 65,
जुनी गाव मका नवी.
1 2 1470 71 75, 1480 80.
1400 41, 15 36 40, 15 किलो 42, 15 46.
36. विचारा भाई याला.
15 50, एक दोन 50 3 सात.
काय भाव गेली काका मका? काय भाव गेली?
मका 1515.
1515. कुठले तुम्ही?
कुठे?
अंकुटा. किती दिवस झाले ते मका काढून?
मका काढून 12 दिवाळीच्या आधी काढली.
13 50, 13 52, 1400, 14 1, 14 2, 14 11, 14 12, एक
हो थांबलो भाऊ.
14 14 16, 20, 21, 22, 23, 30, 31, 14 31, 35, 50, 14 80, एक दोन 1480, 80, एक दोन 14 21.
दादा, काय भाव गेले मका?
1480.
1480. कुठले तुम्ही? अंदरसूल. किती दिवस झाले ते मका काढून?
परवा काढली.
परवा काढले, आज आणले मार्केटला. बघू शकता, परवा काढली ना आज मार्केटला आणली. 1480 रुपये भाव भेटला मकाला. हा.
गंगेराम पोटे, नांदूर. आजचे दिन आले मोदी सरकारच्या काळात.
काय भाव?
1400 रुपये गेली माका.
1400 रुपये.
हा, त्याला काही कमी गेली. खादीच्या गोण्या 1500 1600 रुपयाला नाही ना, 1400 रुपयाला खाली करू.
बघू पावती.
हे काय पावती ना.
जरा.